नाशिक पोलीस आयुक्तालयात घडत असलेल्या जबरी चोरी, मोटरसायकल चोरी व मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर व माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांनी मार्गदर्शनपर सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं आडगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक अधिकारी व अंमलदार यांनी गुन्हे उघडकीस आणले आहेत. दिनांक 26/3/2024 रोजी फिर्यादी नामे आर्यन पराग दीक्षित, वय 17, नाशिक यांचे तपोवन कपिला संगम नाशिक येथे फिरण्यासाठी गेले असता तीन अनोळखी इसमांनी त्यांचे हातातील मोबाईल बळजबरीनं हिसकावून घेऊन पळून गेले होते म्हणून तक्रार दिली होती. सदर गुन्ह्याचे तपासात आडगाव पोलीस ठाणेकडील DB पथकास गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाली की मोबाईल चोरी व मोटरसायकल चोरीमधील आरोपी हे बिडी कामगार नगर येथील पाट्यावरील पुलाचे येथे येणार आहे असल्यानं तेथे सापळा रचून शिताफीनं ताब्यात घेऊन आरोपी नामे कैलास नंदू गायकवाड, वय 22, राहणार साईबाबा मंदिराजवळ, पंचशील नगर, गंजमाळ, नाशिक, विधी संघर्षित बालक यांना सदर गुन्ह्यात चौकशी कामी पोलीस ठाणे येथे आणून गुन्हे तपासाचे कौशल्य वापरून त्यांचेकडून जबरी चोरी, मोटरसायकल चोरी व मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले असून 2,16,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दाईंगडे, पोलीस हवालदार सुरेश नरवडे, पोलीस हवालदार देवराम सुरंजे, पोलीस हवालदार शिवाजी आव्हाड, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर कहांडळ, पोलीस हवालदार निलेश काटकर, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस अंमलदार दिनेश गुंबाडे, सचिन बाहिरकर, निखिल वाघचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख, दीपक भुजबळ यांनी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.